नमस्कार मित्रांनो, आपल्या फार्मवरती जर ह्या बेसिक 7 गोष्टी नसतील तर आपण स्वतःला कुक्कुटपालक किंवा पशुपालक समजणं बंद केलं पाहिजे. ह्या बेसिक 7 गोष्टी कोणकोणत्या आहेत आणि याचे फायदे आपल्या फार्मवरती काय काय होतात हेच आपण अगदी डिटेल्ड मध्ये ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहे. ह्या बेसिक गोष्टी जरी असल्या तरी त्याचे फायदे भरपूर आहेत. यामधली पहिली जी गोष्ट आहे तर ती तोंड गोड करणारी आहे आणि ती म्हणजे किटली नाही तर किटली ठेवलेली काकवी. काकवी किंवा गुळ जर कोंबड्यांच्या किंवा जनावरांच्या जर खाद्यामध्ये असेल त्यांना इन्स्टंट एनर्जी मिळते. अंडी देणाऱ्या कोंबड्या असतील किंवा जर एखाद्या जनावरांची डिलिव्हरी झाली असेल तर त्यांना इन्स्टंट एनर्जी देण्यासाठी या काकवी किंवा गुळाचा उपयोग होतो. गुळ किंवा काकवी जर जेवढी जास्त जुनी असेल तर तेवढी जास्त फायदा देणारी असते. जर त्यांच्या आहारामध्ये आपण याचा समावेश करत असेल तर त्यांची जी एनर्जी लेवल असते तर ती कॉन्स्टंट राहते. दुधाळ जनावर असेल किंवा अंडी देणाऱ्या कोंबड्या असतील ह्यांच्या आहारामध्ये आणखीन एका गोष्टीची कमतरता भासते, ते म्हणजे कॅल्शियम. बऱ्याच वेळेला मेडिकलमध्ये जे कॅल्शियम वगैरे मिळतं तर ते आपल्याला महाग पडतं, पण त्याच्याऐवजी जर आपण खाण्यासाठी जो पानाला लावायला चुना वापरतो तो जर चुना यांच्या आहारामध्ये वापरला तर त्यांच्या शरीरामधील कॅल्शियमची कमतरता भरून निघते आणि बाजारातील महागडे जे कॅल्शियम आहे त्याच्या तुलनेने हे आपल्याला खूपच स्वस्त पडतं. जर आपण जनावरांच्या किंवा कोंबड्यांच्या आहारामध्ये मिठाचा वापर केला तर सोडियम क्लोराईडमुळे त्यांच्या शरीरामध्ये डिहायड्रेशन होत नाही, त्यांच्या शरीरामध्ये पाण्याचं प्रमाण व्यवस्थित राखलं जातं. अशी जी जनावरं असतात आणि कोंबड्या असतात तर ते आपल्याला भरपूर प्रमाणात उत्पादन देतात. या घटकांच्या व्यतिरिक्त जर जनावर किंवा कोंबड्या यांच्या आहारामध्ये इतरही क्षार असतात ते जर कमी पडले तरी सुद्धा त्यांच्या उत्पादनावरती बराच फरक पडतो. यासाठी आपण त्यांना द्यायचं आहे ते म्हणजे मिनरल मिक्सचर. यामुळे त्यांच्या शरीरातील जे इतर क्षार असतात तर त्यांची सुद्धा कमतरता भरून निघते आणि यामुळे त्यांचं उत्पादन वाढतं. या सांगितलेल्या 4 गोष्टी आहेत तर त्या त्यांच्या आहारामध्ये जर आपण डेली वापर करत असेल तर त्यांच्या शरीराला जे घटकांची गरज असते तर त्या घटकांची पूर्तता होते आणि यामुळे त्यांचं शरीर आहे ते निरोगी राहतं, त्यांना कोणताही आजार होत नाही आणि त्यांचे जे इतर प्रॉब्लेम असतात तर ते सुद्धा बरे होतात आणि त्यांचं उत्पादन वाढतं, तेही अगदी कमी खर्चामध्ये. यानंतरच्या ज्या 3 गोष्टी आहेत तर त्या 3 गोष्टी औषधासारखा यांचा वापर करायचा आहे. त्यांना शेड्यूल प्रमाणे किंवा आठवड्यानंतर, महिन्यातून एकदा किंवा 3 महिन्यातून एकदा अशी ह्या गोष्टी वापरायच्या आहेत. जेव्हा आपण जनावरांना चारा देतो, मिनरल मिक्सचर असेल किंवा इतर जे घटक देतो तर त्यांच्या शरीरामध्ये ते पचणं देखील गरजेचं आहे आणि त्यासाठी त्यांचे जी आतडी असतात तर ती चांगली राहणं, निरोगी राहणं हे खूपच गरजेचं आहे. जर आपण त्यांना महिन्यातून एकदा कोणतंही एक लिव्हर टॉनिक जर देत असेल तर त्यांचे जे आतडी असतात तर ती बळकट राहतात आणि खाल्लेलं सर्व पचतं आणि ते शरीराला लागतं. मल्टीव्हिटॅमिनची पूर्तता करण्यासाठी आपण त्यांना आठवड्यातून एकदा किंवा 3 दिवसातून एकदा त्यांना मल्टीव्हिटॅमिन देणं खूपच फायद्याचं ठरतं. या सर्व गोष्टी करून देखील आपल्या जर जनावरांना किंवा कोंबड्यांना जर फायदा होत नसेल, त्यांचं उत्पादन वाढत नसेल, यासाठी एक गोष्ट कारणीभूत आहे, ते म्हणजे जंत. जनावरांना किंवा कोंबड्यांना होणारे जंत. यासाठी आपण 3 महिन्यातून एकदा जनावरांचे किंवा कोंबड्यांचे जंत निर्मूलन केले पाहिजे. त्यासाठी आपल्याला कोणतंही एक जंतनाशक पाहिजे. मित्रांनो, जर तुम्ही ह्या गोष्टी वापरल्या असतील आणि याचे फायदे किंवा रिझल्ट तुम्हाला आले असतील तर कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनल सोबत राहा. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.